दारू पितो का तू?
दारू गिरू पिता का शिवम तू?
शिवम बी नाही पिता.
नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं प्रतीक जर्नी या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आलो होतो माळेगावला. माळेगावला आलो होतो सलमानकडे. तर मित्रांनो, म्हटलं मग ब्लॉग घेऊ आज. तर सलमानकडे मी आलो होतो माझ्या मित्राकडे.
हॅलो, नमस्कार मित्रांनो, सलाम अलैकुम. नेमके आता चाललंय आम्ही नाश्ता करायला. बरं का?
नाश्ता करायला चालला. खर्च कोण करणार आहे?
आम्ही आता हे बाबा खर्च करल.
नाही नाही, तू कर.
चला भाऊ, आम्ही खर्च करतो बरं का. आता चालतोय नाश्ता करायला. नाश्ता करायला चला तो.
चलो नाश्ता करते आज. सलमान की तरफ से नाश्ता.
नाश्ता करायला. हा.
हे आमच्या सलमानची गाडी आहे आणि आम्ही चाललेलो आहे नाश्ता करायला. तर मित्र, गाडीवर जाऊ. आज ब्लॉग घ्यायचा नव्हता, चला मग घेऊ. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे माऊली वडेवाल्याकडे. काय करतोय?
काय नाही, थांब.
हा? काय खायचं तुला?
आज खाऊ सँडविच.
सँडविच.
पाणी पिऊ.
पाणी पितो ते ना, हात धुतो मी.
वडापाव दे मला.
तुम्हाला काय खायचं म्हणत हो? आज गर्दी नाही हो इथं.
हॅलो, म्हणलं माळेगाववर निघालो होतो. हा का?
चार बनवा वडापाव.
टाकशील का मग?
सिंगलच बनवा.
5460 रुपये झाले.
काय समस्या आहे सलमान तुझी?
काय नाही भाऊ, निवांत.
आ?
तू यायचं बंद करा.
निवांत भाऊ.
आ?
निवांत.
निवांत आहे सगळं?
मग. सगळे निवांत. मग आता लोकांचं काय भाऊ, लोक फोन करतो एवढं.
काय कर?
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई ये क्या हो रहा है? भाई भाई मुझे कॉकरोच बना दे भाई, ये मुझे आगे नहीं जाने दे भाई, मेरी ट्रेन छूट।
चालतो.
हा म्हणून जर उद्या चारला नाही तर मंगळवारी परत तुम्हाला ताब्यात तुला सांगतो.
येऊ ना. येतो.
हा.
आम्ही येऊ तिकडे, तुम्ही येणार आहे?
मी येतो कुणी मला मला मी रिकाम टाक, मला काय काम नाही.
बर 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 चालेल.
उद्या सोमवार सुट्टी.
हो.
एन्जॉय.
काय?
एन्जॉयचा दिवस आहे उद्या आमचा.
हाय.
स्पेशल सोमवार.
काय नाही, मी उद्या एन्जॉय करू तुमच्या बरोबर काय.
हा.
आम्ही पण एन्जॉय करू.
कर ना मग.
दारू पितो नाही?
दारू नाही पितो.
नाही, माझ्यासारखा.
<laughs> शुद्ध शाकाहारी.
दारू पितो का तुझ्या?
दारू.
दारू गिरू पिता का शुभम तू?
शुभम बी नाही पिता.
आण रे शुभम. म्हणत भाऊ दे एक, एक सलमान मियाल दे.
हो. घ्या ना मग तुम्ही, आम्ही घ्या.
स्पेशल सलमानच्या फेवरेट वडापाव.
चला.
चल मित्रांनो, आता सलमान चाललेला आहे आपल्याला सोडून.
हा भाऊ, चालतो. जातो घरी आता तो दुकानवर.
दुकानावर जा आता
जा, तुला बोलवतो.
ही आपली गाडी आहे. माल खाली करून झालेला आहे सगळा. अचानक म्हटलं ब्लॉग घ्यावा, तर मग चालू केला. क्या रे शुभम, क्या बोल रहा?
क्या नहीं, गाड़ी में बैठा है, अभी घर जाना है.
घर जाने का? आमचे मनोज भाऊ थोडे थोडे लाजतेत. नाही नाही.
हाँ भाई, कैसी लगी आगे स्वाद?
समोर मला सुचत नाही काय बोला.